अगं बया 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 बया. अबे या बापाला नवरा म्हणाव की भवरा म्हणाव तेच कळत नाही. ओ सकाळी 5 वाजता उठली, 5 वाजता उठली, खुरकुटी भांडी घासली, शेणाचा पोप पाठीमागं घेतला, दही दुधाची माठ भरली आणि मथुरीच्या बाजारला जायला निघाली. मथुरीच्या बाजाराला जायला निघाली. म्हटलं जाता जाता म्हणजे बापाला उठून जावं म्हणून बाप्यापाशी गेली, बाप्यापाशी उभी राहिली, बाप्याला हात लावून बघितला. ओ बाप्याला हात लावून बघितलं तर काय, बाप्या माझा तापानं फणफणलेला, 180च्या मोरा ताप गेला बिमोड्याचा. ओ मारला खनवटीला आणि दवाखान्यात घेऊन निघाली. दवाखान्यात तरी काय त्याला जवळ होई, अहो गावापासून 4 मैल लांब दवाखाना. तर त्या खनवटीला मारलेला ना तर चेपा बसला सारखा खाली सरकत येईल. ओ माझ्या बाप्याला बघितलंच नाही तुम्ही, माझ्या बाप्याला बघाल तर काय, ओ फाई पाटकर पेक्षा जाडा बिमोडा तो. आणि या खनवटीला मारलेला ना तर 2-2 मिनिटांना खाली सरकत येईल. अहो जीवाची मेटाकुटी करत एकदाशी दवाखान्याच्या दारात जाऊन उभी राहिली. दवाखान्याच्या दारात जाऊन उभी राहिली, फक्त तो ह्यो मोठा चपलाचा ढीग. मी जल्ली विचारात पडली, म्हटलं हे काय डॉक्टरचा दवाखाना का चपलाचं दुकान? पण वरती बोर्ड लिहिलेला होता, इथे दवाखाना आहे, इथे तपासून मिळेल, इथं ऑपरेशन करून मिळेल, इथं ऑपरेशन केलं एखादा टाका तुटला असेल तर घालून मिळेल. आता म्हटलं बरोबर ठिकाणी आली. आता जर म्हटलं इथंच आली आहे तर जरा मोरं जाऊन पाहावं, मोरं जाऊन पाहावं म्हणून मी डॉक्टरांच्या परमिट रूम पर्यंत गेली. अशी जाऊन मोरं बघते तर काय, ही थोरली मोठी माणसांची रांग. ओ माणसाच्या रांगेत बघितलं तर भीमोडं सगळं ओळखीचे. आता म्हटलं सगळ्यांना ओळख देत बसली तर जल्ला माझा बाप्या कोमात जायचा. माझा बाप्या कोमात गेला तर जल्ला एकटा एकवड्याचा एकटाच बाप्या. म्हणून काय केला, बाप्याला खनवटीला सारखा करून घेतला, कमरेचा काढलेला पदर खोवलेला काढला आणि बाप्याला घेतला लपून आणि शिल्लक राहिलेला पदर बांधला तोंडाला. तोंडाला का पदर बांधला तुम्हाला ठाव आहे? अहो गावात अशी एकच बाई मी हाय, तोंड दाखवायच्या लायकीची नाही. झालं, अशी जरा मोहरं गेली, अशी जरा मोहरं गेली आणि बघते तर काय, अहो त्या अभय हळदणकरला खोकला भरलेला. तिथनं जरा मोहरं गेली, तिथनं जरा मोहरं गेली आणि बघते तर काय, या आहे, या आहे, या आहे. अहो तर संतोष उर्फ आप्पा हळदणकर दुकान धरून बसलेले. तिथनं जरा मोहरं गेली, तिथनं जरा मोहरं गेली आणि बघते तर काय, ओ माझ्या जीवा भावाच्या गजानन कुडांना डॉक्टरांनी आडवा घातलेले. आई शपथ मी लय टेन्शन मध्ये आली, कारण गजानन कुंडा पहिल्यापासून माझ्या वलकीचे. ज्याला सकाळी पहिलं उठलं ना की मला एक धुसकॉल सोडणार, मला एक धुसकॉल सोडणार, हा धुसकॉल, असा धुसकॉल सोडणार म्हणजे फोन लागला ना लागला एवढ्यात कट करतात. जिओ कंपनीनं एवढं फ्री दिलेलं आहे तरी पण गजानन कुडची काय कंजूस भावना अजून गेलेली नाही.
झालं, त्यांना आडवं टाकलेलं बघितल्यानंतर त्याला माझा जीव राहीना. मी डॉक्टरच्या पुढे गेली, डॉक्टरच्या पुढे गेली आणि डॉक्टरला म्हटलं, ओ डॉक्टर डॉक्टर ह्यांना झालं तरी काय? तर चेपा बसला डॉक्टर पण आगाव निघाला. गजानन कुंडा टाकला बाजूला आणि त्या माझी का धावत आला. मला म्हणायला लागला, चंद्रबाया चंद्रबाया तू का कुठं गेलेली? मानवर करून बघ तिथं चेपा बसला डॉक्टर माझ्या ओळखीचा. आता म्हटलं शेणात आलेली शेतकत पडल्या का अवस्था झाली माझी. डॉक्टरला म्हटलं तुझ्या तोंडावर बिन कांद्याचा वनवा जाऊ दे, म्हटलं तोंड उघडायचं नाही, नाही ही सगळी लोक मला म्हणतील ह्या बाईची ओळख तरी कुठपर्यंत. तर म्हटलं डॉक्टरला, म्हटलं डॉक्टर मला म्हणायला लागला, मावशी तू कशाला इथं आधी आली सांग. तर म्हटलं बाबा काय सांगू तुला, ह्या म्हटलं चेप्यावरती लग्न झाल्यापासून अक्षता पडल्यापासून तापाची झाल भरलेली आहे, अजून काय त्याचा ताप उतरत नाही. तर बाप्याची माझ्या नाडी डॉक्टरने हातात घेतलं आणि डॉक्टर कसं म्हणतो, बाई मावशी ह्याला परमिट रूम मध्ये घेऊन ये. म्हटलं अख्ख्या गावाला तपास बाकावरती, माझ्या तेवढ्या बापाला परमिट रूम होती. म्हटलं काय आमदार लागून आलाय माझा बाप्या. तर डॉक्टर म्हणायला मावशी तसं नाही, ह्याची की नाही थोडी टेस्ट करावी लागेल, ह्याचे रिपोर्ट करावे लागतील. आता म्हटलं ह्याचे रिपोर्ट पडले आज अर्धे स्मशानात, आता कधीला ह्याचे रिपोर्ट करायचे? तर डॉक्टर म्हणायला लागला, मावशी बाई तसं नाही, मला प्रोसिजरनुसार करावं लागतं. म्हटलं बाबा ठीक आहे. परमिट रूममध्ये घेऊन गेली, बाकावर आडवा टाकला माझ्या बापाला आणि मी उभी राहिली. तर डॉक्टर मागण्या येऊन म्हणतो, मावशी इथं उभं राहायचं नाही, परमिट रूमच्या बाहेर उभी राहा. आता एवढा लाखाचा बाप या डॉक्टरच्या पुढे द्यायचं म्हणजे काय खायचं काम आहे? हल्लीच्या डॉक्टरांका काय विश्वास ठेवायची लायकी आहे? मेल्याने एखादी किडनी बिडनी काढून विकलं तर स्वतःचा बंगला उभा करेल आणि मला वनवाशी करील. एका किडनीचा नवरा मला म्हणून पाटणं फिरवायला लागल. म्हणून काय केलं, मी तिथनं बाहेर झाली. डॉक्टरनी घेतला दरवाजा बंद करून, दरवाजा बंद करून घेतल्यानंतर बघितलं तर डॉक्टरची फजेती झालेली. डॉक्टरच्या परमिट रूमच्या दरवाजाला हा मोठा होल पडलेला. आता म्हटलं डॉक्टर माझ्या बापाचे काय काय हाल करतो ते बघायचं. तर माझा डॉक्टर कसा म्हणतो, असं कसं टेथोस्कोप लावलेला असा, डॉक्टर म्हणतो माझ्या बापाला, मामानू श्वास घ्या, मामानू श्वास घ्या, मामानू श्वास घ्या. हो नुसता श्वास घेऊन मामा निघाला भातव्यातल्या भातरावानी फुकत. डॉक्टर म्हणायला लागला, मामाने श्वास सोडा, मामाने श्वास सोडा. एवढा शब्द कानावर पडला. डॉक्टरच्या परमिट रूमला माझी लात आणि आतमध्ये गेली. डॉक्टरला म्हटलं तुझ्या तोंडावर गेला वनवा तुझ्या, आता ह्याला श्वास घ्यायला सांग, सोडायला कशाला एवढं सांगतोस? तर डॉक्टर कसं म्हणतो, मावशी माझ्यावरती बाई इथं तुझ्या बापावर औषध उपचार व्हायचं नाही, याला मोरं न्यावं लागेल, मोरं.
अगं मावशी, मोरा म्हणजे कुठं?
सोनापुरात दुसरी जागा कुठे ह्याच्यासाठी? तर म्हटलं माझ्या बापाला काय झालेलं नाही, एक ताकदीचं इंजेक्शन दे. ताकदीचं इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टर परमिट रूम मध्ये गेला, परमिट रूम मध्ये गेला आणि ते गोपीनाथ कडू कूड आहेत ना, त्यांच्या म्हशीला इंजेक्शन देतात, त्यातलं लांबडं घेऊन आला आणि माझ्या बापाच्या ह्या उजव्या ढुंगणावर धरून मारलं. तर त्याला माझा बाप एकदाच ओरडला, ओय!
मला वाटलं त्याचा मोठा जीव गेला का काय. हो मारला खनमेंडीला आणि घरात आणून टाकलंय. जला गल्ला म्हटलं जीव टाकेन तर आजीच्या हाकेवर हाक, तशीच उठली आणि धावत सुटली आणि इथे येऊन थांबली. राधे, आता का हाक मारलं ते सांग मला.
अगं मावशी, आम्ही सारे गवळणी मिळून मथुरेच्या बाजाराला चाललो आहोत, तर तुझा काय का विचार आहे?
अगं पण एवढ्या दूर आल्यावर आठवण झालेली दिसते मावशीची तुला.
अगं मावशी, एवढे दिवस तू आमच्या सोबत येतेस, तुझ्या भावाचं नाव नाही सांगितलंस.
अगं कोणत्या वेळेस सांगू सांग? 6.5 महिन्यानं जल्ला एक बदलत असतो, तर नाव तरी कोणत्या वेळेत सांगणार?
मग आताचा कोण आहे त्याचं तरी सांग.
बरं ठीक आहे, पण नीट लक्ष देऊ नये का. कणकण कुदली मनमन माती, कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भिंती, शितरले खांब, ससुबाईंच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, 32 पाने 32 सुपाऱ्या, 32 पाण्यांना लावला चुना, पायात पंजन चालू कशी, गळ्यात गंतन वापू कशी, नाकात नथनी बोलू कशी, लेक गजानन कुर्ची, सून आप्पा संतोष उर्फ आप्पा गिजबिलेंची आणि अस्तुरी त्या नवनाथ कुर्ची. अगं हे आमचे भरतात.